नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि सकाळी लवकर उठलेली आहे, शनिवार आहे, टिफिन बनवायचं होतं. आता शनिवार असो, रविवार असो का सोमवार असो, सकाळी तर आपल्याला लवकर उठावंच लागतं. का तर आपण जर उशिरा उठलो की मग घरातली सगळी जी दिनचर्या असते, सगळा जो रुटीन असतो तो सगळा बदलून जातो. त्यामुळे आता रेग्युलर म्हणजे रेग्युलरपेक्षा तर आज मी जरासं लेटच उठलेली आहे. तर त्याचं कारण असं होतं की ते मी तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर इथे मला बनवायची होती खिचडी. खिचडी सॅटर्डे आहे, सॅटर्डे असल्यामुळे कसं ना हाफ डे आहे, मग एकच टिफिन बनवायचा होता. तर इथे मी खिचडी बनवते आणि ही जी कोथिंबीर आहे ना, मी रात्री आणली होती मार्केटमधनं, पण मी ती बाहेरच ठेवली, फ्रीजमध्ये ठेवायचं विसरून गेले. आणि सकाळी मी बघते तर काय कॅरीबॅग किचन ओट्यावर होती. तर मला आता आता असू द्या. तर हे दूध पण मला लगेच आठवलं की बाबा दूध पण काल दिवसभर बाहेर होतं आणि मी रात्रीलाच आतमध्ये ठेवलं 11 वाजता मला, आणि मी काल सकाळी घाई गडबडीमध्ये ना गरम पण करायचं राहिलं होतं. आता तुम्ही म्हणाल की कशाची घाई गडबड, तर झालं असं की काल शुक्रवारी ना रुद्राची तब्येत, सॉरी रुद्र नाही, डुग्गूची तब्येत ना अचानकच बिघडली. मध्यरात्री, गुरुवारी मध्यरात्री त्याला ताप आला, व डोकं दुखतं आहे, पोट दुखतं आहे असं तो रडायला लागला रात्रीला. मग त्याला आम्ही जे घरात औषधं होतं ते दिलं, पण त्याला काही आराम नव्हता. मग सकाळी कसं ना, शुक्रवारी सकाळी सकाळी मी खूप घाई गडबडीमध्ये घरातली कामं वगैरे केली आणि त्याला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. मग त्यामुळे दूध पण बाहेर राहिलं, सगळ्या गोष्टी तशाच होत्या म्हणा. म्हणूनच म्हणलं इथे मी आता दूध गरम करून बघते खराब झालं आहे का चांगलं. तर मग दूध काही खराब झालं नव्हतं. आणि इथे माझी खिचडीला फोडणी देऊन झालेली आहे. तर हे बघा, तर डुगूला ना ॲडमिट केलं होतं हॉस्पिटलमध्ये. मग सकाळी ॲडमिट केलं होतं 9-10 वाजता. मग रात्रीला सोडून दिलं त्यांनी 11 वाजता. म्हणजे 11 वाजता आम्ही डोस वगैरे त्याचे जे होते ते घेऊन आम्ही आलो. त्यामुळे जराशी खूप घाई गडबड झाली. आणि मग सकाळी मग जरासं कसं ना, रात्रभर झोप पण नव्हती की त्याच्या हाताला इंजेक्शन होतं, मग ते हलेल करेल म्हणून, आणि मग ताप आहे का हे म्हणजे मुलं आजारी असेल तर मम्मी पप्पा रात्रभर जागणारच. त्यामुळे मला सकाळी उठायला पण जरा लेट झालं होतं. का तर रुद्राला मी विचारलं होतं की सकाळी तुला नाश्त्याला म्हणजे टिफिनमध्ये काय बनवून देऊ, तो म्हणला तर शिरा. मग शिरा म्हणल्यावर मी म्हणलं लगेच होतं. मग रुद्राचे पप्पा म्हणायला लागले की खिचडीच कर, सर्वजण नाश्ता करू आणि परत मग डुगूला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं ना म्हणून. आणि इथे बघा याला ना, इकडे कोणाचा जीव जाऊ द्या, पण शाळेमधल्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात ते पूर्ण करावंच लागतं मुलांना. आता म्हणजे जीव म्हणजे कसं, इकडे आम्ही हॉस्पिटलमध्ये असतो होतो तरीसुद्धा आम्हाला ह्याची जी ॲक्टिव्हिटीज होती याला साऊथ इंडियन लुक करून जायचं होतं आज स्कूलमध्ये. आणि देवाच्या कृपेने घरामध्ये त्याच्यासाठी ते व्हाईट लुंगी आणि टी शर्ट शर्ट होतं. तो रात्रीला आम्ही जेव्हा घरी आलो 11 वाजता तेव्हा तो सांगितलं की मला साऊथ इंडियन लुक करून जायचं आहे. मग त्यावेळेस मी पाहिलं घरामध्ये लुंगी पण होती आणि काय बोलतात ते शर्ट पण होतं. मग मी रात्री 11 वाजता ते धुतलं, वाळू घातलं. मग सकाळी उठून रुद्राच्या पप्पांनी त्याला प्रेस केलं आणि मग त्याला मी तयार करून शाळेला पाठवलं. मग खिचडी बनवली होती, पण duggu म्हणायला लागला की मला खिचडी नाही खायची आहे, पोहे खायचे आहेत. आणि मी रेग्युलर जेव्हा पोहे करते तेव्हा त्याला पोहे तो तेवढा आवडीने खात नाही, पण आता त्याला काय माहिती पोहे खूप खायची इच्छा होत होती. आता मी म्हणलं ठीक आहे बाबा, सध्याला तू कसं ना आमचा राजा आहेस आणि आम्ही तुझे सैनिक आहोत. का तर आता तो आजारी आहे, उठ म्हणलं तर आम्हाला उठावं लागेल, बस म्हणलं तर आम्हाला बसावं लागेल, नाच म्हणलं तर नाचावं पण लागेल. का तर मुलं आजारी असले की चिडचिड करतात, ते जे बोलेल तसं ते वागावंच लागतं. मग नाही वागलं की मग ते चिडचिड करायला लागले की मग अजून त्यांचं जे टेम्परेचर आहे तापीचं ते अजून वाढेल. त्यामुळे मी म्हणलं ठीक आहे, तो आमचा राजा, आम्ही तुझे सैनिक. तर आणि मला इथे घाई गडबड माझी यासाठी चालली होती की का तर मला त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं टाईमवर, 10-11 वाजता मला घेऊन जायचं होतं. त्याचं जे इंजेक्शनचा डोस आहे ते कंप्लीट करण्यासाठी 5 दिवसाचं त्यांनी सांगितलेलं आहे कोर्स. तर मी त्याला पोहे दिलं, म्हणजे खाऊ घातलं. खाऊ घातल्याच्यानंतर मग काय झालं ना, मी पोहे थोडीच बनवली होती, का तर खिचडी पण बनवली होती ना, तर मग पोहे मी त्याला थोडी खाऊ घातली आणि बाकीचं घरात सगळ्याला दिली. पण त्याने थोडंसं खाल्लं आणि मग उरलेलं होतं. मी म्हणलं उष्ट कशाला ठेवायचं, म्हणून मी ती थोडीशी जी पोहे उरली होती ती मी टाकून दिली. मग थोड्या वेळाने परत त्याने हट्ट केले की मला पोहेच खायचे आहेत, त्यामुळे मी परत त्याला पोहे बनवून दिले आणि मग परत त्याला खाऊ घातलं आणि उरलेले पोहे मी तसंच ठेवलेलं आहे. आणि मग त्यानंतर मी घरातली सगळी कामं वगैरे केली आणि मग इथे मी आंघोळ करून मग इथे मी पूजा करते. पूजा एकदम साधी सिंपल जशी मी रेग्युलर करते तशीच. आणि फुलं आणायला मी काही गेली नव्हती, का तर आज मी जरासं लेट उठले होते, त्यामुळे फुलं पण काही नव्हती झाडावर. इथून मला दिसतं घरातनंच, तर झाडाला काही फुलं नव्हती, त्यामुळे ही कालची फुलं होती, मग तीच मी आज पूजा करते. आणि श्रावण महिना चालू आहे, रोज माझे उपवास चालू आहे, त्यामुळे मी महादेवाला 108 फुलं वाहते आणि 108 तांदूळ वाहते. बेल माझा जो होता ना तो म्हणजे बरेच दिवसाचा बेल होता, ते पूर्ण सुकून गेला होता, त्यामुळे मी बेल काय वाहिलेला नाही आहे.
तर पूजा वगैरे केली होती, पूजा करून करते. पूजा करून मग dugguला ना हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्याचा जो डोस होता ना इंजेक्शनचा तो केला कंप्लीट. चेहरा एकदम असा काळा काळा दिसतोय. धावपळ खूप झाले ना. लाईट कुठे आहे? तर त्याला ना इंजेक्शनचा जो डोस होता तो कंप्लीट केला. गरमी होते. इंजेक्शनचा जो डोस होता तो कंप्लीट केला. आणि आता मला घरातली बाकीची जी कामं आहे ती करायची आहे. पूजा मी करून गेले होते, खूपच घाई गडबड झाली होती, पूजा मी करून गेले होते.
तर इथे बघा, पूजा मी करून गेले होते. रांगोळी मी पुसले नव्हते, काय नाही. का झालं?
तर इथे माझी पूजा तर पूर्ण झाली होती. मग त्यानंतर आमच्या बाजूलाच इथे ना हे धोत्र्याचं फळ जे आहे ना, फळ आणि फूल जे होतं ते मी घेऊन आले होते. खालीच इथे आमच्या घरासमोर खूप सारे फुलं लागलेली होती, पण मी एकच घेऊन आले होते. इथे मी महादेवाला इथे अर्पण करते आणि त्यानंतर रांगोळी मी जाताना काय असं पुसले नव्हते, का तर मला गडबड होती. मी म्हटलं आता गडबडीमध्ये काढण्यापेक्षा घरी येऊन निवांत काढून टाकते. ते इथे मी झाडून वगैरे म्हणजे सॉरी पुसून वगैरे घेतलं होतं, का तर पसारा सगळं मी तसंच ठेवून गेले होते. आणि मग इथे मी रांगोळी काढून घेतली साधी सिंपल आणि इथे माझी जी पूजा आहे ती कंप्लीट झालेली आहे. आणि
तर रांगोळी वगैरे काढून घेतली मी देवासमोर आणि माझे उपवास चालू आहेत. मी आज काही फराळाचं वगैरे काही बनवलेलं नाही आहे आणि बनवणार पण नाही आहे. मी यांना सांगितलेलं आहे की फळं काहीतरी घेऊन या, का तर आज माझी घरातली सगळी कामं तशीच आहेत, कपडे आहेत, परत स्वयंपाक करायचे आहे दुपारचा मला. आता दुपारचा म्हणजे मी संध्याकाळचा पण करून घेईल, का तर आता माझा उपवास आहे, त्यामुळे मग मी संध्याकाळचाच डायरेक्ट करून घेईल. कपडे धुवायचे आहेत, त्यानंतर आता डुगू चिडचिड करेल, त्याला काहीतरी खायला द्यायचं आहे, त्यामुळे. तर बस आजचा ब्लॉग असाच होता, साधा सिंपल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट्स असतील तर प्लीज कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.